कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. रुक्मिणी स्वयंवर या ग्रंथाबद्दल तुम्ही ऐकलेलं असेलच. बरेच जण रुक्मिणी स्वयंवर ग्रंथाचं पारायण करतात. हे पारायण ज्या मुलामुलींचं लग्न जमत नाही, विवाह जमायला अडचणी येत आहेत किंवा मग एखाद्याला वाटतंय की आपला प्रेमविवाह व्हायला पाहिजे, मनासारखा जोडीदार आपल्याला मिळायला पाहिजे, तर त्यासाठी हे रुक्मिणी स्वयंवर ग्रंथाचं पारायण केलं जातं. तर हे पारायण नेमकं कसं करायचं, त्याचे नियम काय आहेत, कोणते अध्याय कधी वाचायचे, त्याचबरोबर एक दिवसीय पारायण असेल तर ते कसं करायचं, संकल्प कसा करायचा याबद्दलची माहिती नसते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय श्रीकृष्णा असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. लग्नायोग्य जे मुलं मुली आहेत किंवा ज्यांना मनासारखा जोडीदार मिळावा असं वाटतंय, तर बऱ्याचदा या गोष्टींसाठी अडचणी येत असतात, लग्नाच्या योगात अडथळे येतात. मग अशा परिस्थितीमध्ये भगवान श्रीकृष्णांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी आणि लवकरात लवकर विवाह जुळून येण्यासाठी रुक्मिणी स्वयंवर ग्रंथाचं पारायण करणं हे एक प्रभावी साधन आणि प्रभावी उपाय मानला जातो. हा उपाय केल्यामुळे लवकरात लवकर विवाहयोग जुळून येतात, मनासारखा जोडीदार मिळतो. तर हे जे पारायण आहे हे श्री एकनाथ महाराजांनी लिहिलेल्या रुक्मिणी स्वयंवर या ग्रंथावर आधारित आहे. या ग्रंथामध्ये भगवान श्रीकृष्ण आणि रुक्मिणी यांच्या प्रेमकथेचं वर्णन केलेलं आहे. पारायणाच्या माध्यमातून आपण या दिव्य प्रेमाचा आशीर्वाद मिळवू शकतो आणि प्रेमळ सहवासासाठी या ग्रंथामुळे, या पारायणामुळे भगवान श्रीकृष्णांची कृपा आपल्याला प्राप्त होते. रुक्मिणी स्वयंवर हा एकनाथ महाराजांनी लिहिलेला पहिला आख्यानपर ग्रंथ आहे. यामध्ये एकूण 18 अध्याय आणि 1712 ओव्या आहेत. यात रुक्मिणी आणि श्रीकृष्ण यांच्या प्रेमाची आणि विवाहाची कथा मांडलेली आहे. त्याला जर रुक्मिणी स्वयंवर ग्रंथाचं पारायण करायचं आहे तर तो संकल्पपूर्वक करायचं असतं. शक्यतो पारायणाची सुरुवात तुम्ही गुरुवारी करू शकता. एक दिवसीय पारायण देखील तुम्ही करू शकता. जर तुम्हाला वाटत असेल तुमचं लग्न जमावं, मनासारखा जोडीदार तुम्हाला मिळावा, तर तुम्ही 5 गुरुवारी हे एक दिवसीय पारायण करू शकता. म्हणजे तुमच्याकडून एकूण 5 पारायणं पूर्ण होतील. पारायण करण्यासाठी पूर्व दिशेला तोंड करून बसायचं. श्रीकृष्णाची मूर्ती किंवा फोटो तुमच्याकडे असेल, राधाकृष्णाची एकत्रित फोटो मूर्ती असेल तर ते तुम्ही समोर ठेवायचं. पूजेसाठी पुष्प, अक्षता, गंध वापरून भगवान श्रीकृष्णाची आणि रुक्मिणी स्वयंवर ग्रंथाची विधिवत पूजा करायची आणि तुमची जी काही मनोकामना असेल ती बोलून दाखवायची आणि संकल्पपूर्वक पारायणाला सुरुवात करायची. ग्रंथामध्ये एकूण 18 अध्याय आहेत. मग ते पारायण तुम्ही 9 दिवसाचं करू शकता, 5 दिवसाचं करू शकता किंवा मग एक दिवसीय पारायण देखील करू शकता. आता प्रत्येक अध्याय जेव्हा तुमचं वाचून होईल तर त्यानंतर थोडीशी अक्षता तुम्हाला देवांवर आणि ग्रंथावरती ठेवायची आहे.
पारायण ज्यावेळेस तुमचं वाचून पूर्ण होईल, म्हणजे तुम्ही जर पहिल्या दिवशी तुमचं अध्याय तेवढे वाचून झाले तर ते झाल्यानंतर देवाला आणि ग्रंथाला नमस्कार करायचा आणि प्रत्येक दिवशी तुमचे अध्याय वाचून झाल्यानंतर गोडाचा नैवेद्य तुम्हाला देवाला दाखवायचा आहे. तर 9 दिवसात हे पारायण जर तुम्हाला करायचं असेल तर दररोज 3 अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. तर पहिल्या दिवशी पारायणाला सुरुवात करताना संकल्प करायचा आणि सुरुवात पहिल्या अध्यायापासून नाही तर पहिल्यांदा 7वा अध्याय वाचायचा, मग पहिला अध्याय, त्यानंतर दुसरा अध्याय आणि पुन्हा 7वा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. दुसऱ्या दिवशी पण तसंच करायचं, 7व्या अध्यायापासून सुरुवात करायची, त्यानंतर तिसरा चौथा अध्याय वाचायचा आणि पुन्हा शेवटी 7वा अध्याय वाचायचा आहे. त्यानंतर तिसऱ्या दिवशी 7वा अध्याय, त्यानंतर 5वा अध्याय, 6वा अध्याय आणि पुन्हा 7वा अध्याय. चौथ्या दिवशी 7वा अध्याय दोनदा वाचायचा, त्यानंतर 8वा अध्याय वाचायचा आणि पुन्हा 7वा अध्याय वाचायचा. असा क्रम आपल्याला चौथ्या दिवशी ठेवायचा आहे. पाचव्या दिवशी 7वा अध्याय, 9वा अध्याय, 10वा अध्याय आणि 7वा अध्याय असा क्रम आपल्याला ठेवायचा आहे. सहाव्या दिवशी 7वा अध्याय, 11वा अध्याय, 12वा अध्याय आणि पुन्हा 7वा अध्याय असा क्रम ठेवायचा आहे. सातव्या दिवशी 7वा अध्याय, 13वा अध्याय, 14वा अध्याय आणि 7वा अध्याय. आठव्या दिवशी 7वा अध्याय, 15वा अध्याय, 16वा अध्याय आणि 7वा अध्याय. नवव्या दिवशी 7वा अध्याय, 17वा अध्याय, 18वा अध्याय आणि 7वा अध्याय असा क्रम आपल्याला ठेवायचा आहे. म्हणजे काय करायचं आहे, 9 दिवसांचं पारायण तुम्हाला जर करायचं असेल तर 2 अध्याय तुम्हाला दररोज नवीन वाचायचे आहे आणि पहिल्यांदा आणि शेवटी तुम्हाला 7व्या अध्यायाचं पठण करायचं आहे. तुम्ही 5 दिवसाचं जरी पारायण केलं त्यानुसार तुम्ही अध्यायांचं नियोजन करून घ्यायचं आणि सुरुवातीला आणि शेवटी दररोज मात्र 7वा अध्याय आपल्याला वाचायचा आहे. मनात नक्कीच प्रश्न तयार झाला असेल की दररोज आपल्याला 7वा अध्याय परत परत का वाचायचा आहे, तर त्याचं कारण मी तुम्हाला सांगते. 7वा अध्यायामध्ये श्रीकृष्णाचे रुक्मिणीला पत्र असा नावाचा आहे आणि त्यामध्ये श्रीकृष्ण रुक्मिणीला लिहिलेले प्रेमपत्र आहे. हे पत्र अत्यंत सुंदर आणि भावपूर्ण आहे आणि श्रीकृष्णाची रुक्मिणीसाठी असलेली प्रेम आणि तीव्र भावना याचं दर्शन आपल्याला 7व्या अध्यायामध्ये घडतं. तर 7वा अध्याय परत वाचल्याने त्यातील भावना आणि संदेश आपल्या मनावर अधिक खोलवर कोरले जातात. यामुळे श्रीकृष्णाची कृपा प्राप्ती आणि मनोकामना पूर्ण होण्यास मदत होते. त्यामुळे आपल्याला दररोज 7वा अध्याय हा डबल डबल वाचायचा आहे. वर पारायण ज्यावेळेस तुम्ही सुरू करणार त्यावेळेस तुम्हाला संकल्प देखील करावा लागणार आहे. तर संकल्प कसा करायचा? पहिल्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी तुम्हाला पारायणाची सुरुवात करायची आहे, समजा तुम्ही गुरुवारी पारायण सुरुवात करणार असाल तर त्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं, पूजा तुम्हाला मांडून घ्यायची आहे. अगोदर जिथे तुम्ही पूजा मांडणार आहे तिथे स्वच्छ पुसून घ्यायचं. त्यानंतर एका पाटावरती स्वच्छ लाल रंगाचं वस्त्र अंथरायचं, त्यावरती तुम्ही कलश स्थापना देखील करू शकता. भगवान श्रीकृष्ण त्यांचा फोटो किंवा मूर्ती तुमच्याकडे असेल तर तिथे स्थापना त्यांची करायची आहे. धूपदीपांनी ओवाळून घ्यायचं आहे. पूजा मांडणी करताना सर्वप्रथम दीप प्रज्वलन करून घ्यायचं, त्यानंतर पूजा मांडणी करायची आणि आपल्याला भगवान श्रीकृष्णांना प्रार्थना करायची आहे, संकल्प करायचे आहे. तर संकल्प असा करायचा आहे, ओम श्री गणेशाय नमः. मी म्हणजे तिथे तुमचं नाव घ्यायचं आहे, तुमचं गोत्र, तुमचं कुळ ते सांगून हे रुक्मिणी स्वयंवर पारायण तुम्ही किती दिवसांचं करणार आहात, एक दिवसीय असेल, 5 दिवसीय असेल, 7 दिवसीय असेल, जितक्या दिवसांचं तुम्ही पारायण करणार आहात ते सांगायचं. दिवसांसाठी करत आहे हे पारायण मी, मग जी तुमची मनोकामना असेल ती सांगायची, ती पूर्ण करण्यासाठी करत आहे. भगवान श्रीकृष्ण आणि माता रुक्मिणी यांच्या कृपेने माझी मनोकामना पूर्ण हो ही विनंती, जय श्रीकृष्ण जय रुक्मिणी असा संकल्प आपल्याला करायचा आहे. संकल्प केल्यानंतर आपल्याला पारायणाला सुरुवात करायची आहे. प्रत्येक दिवशी पारायणाला तुम्ही बसणार असाल त्यापूर्वी तुम्हाला दीप प्रज्वलन करायचं आहे. शक्यतो तुम्ही जेवढे दिवस पारायण करणार असाल तेवढे दिवस तुम्ही अखंड दिवा तिथे लावायचा आहे. भगवान श्रीकृष्ण आणि माता रुक्मिणीची विधिवत पूजा करायची आहे. शांत आणि एकाग्रतेने पारायणाला सुरुवात करायची आणि सकारात्मक विचार आपल्या मनामध्ये ठेवायचे आहे. रुक्मिणी स्वयंवर पारायणाचे नक्की काय फायदे आहेत ते मी तुम्हाला सांगते. असं मानलं जातं की हे पारायण केल्यामुळे भगवान श्रीकृष्णाची कृपा प्राप्त होता. त्याचबरोबर तुमच्या पत्रिकेत काही अडथळे असतील, दोष असतील तर ते दूर होतात आणि त्यामुळे विवाहास अडथळे येत असतात. मग ते पत्रिकेतील अडथळे दूर झाल्यामुळे विवाहयोग जुळून यायला मदत होते, तुमच्या मनोकामना पूर्ण होतात. ज्यांना मनासारखा जोडीदार मिळत नाही किंवा मग ज्यांना असं वाटतंय की आपला प्रेमविवाह झाला पाहिजे तर त्यांच्यासाठी देखील हे पारायण उपयोगी ठरते.
तर तुमच्या लक्षात आलंच असेल की रुक्मिणी स्वयंवर हे पारायण करण्यासाठी खूप काही जास्त अवघड नियम नाही, एकदम साधे सोपे नियम आहेत. पण हे पारायण खूप प्रभावी आहे. त्यामुळे ज्यांचं कोणाचं लग्न जमत नाही, अडथळे येत आहेत, तर त्यांनी हे पारायण नक्कीच करा. 1 दिवसीय, 5 दिवसीय, 7 दिवसीय किंवा 9 दिवसीय हे पारायण तुम्ही करू शकता. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण रुक्मिणी स्वयंवर ग्रंथाचं पारायण कसं करायचं, कोणते नियम पाळायचे, संकल्प कसा करायचा याबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. तरीही तुमच्या मनात काही शंका असेल तर मला कमेंटद्वारे नक्कीच विचारू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला अजून नवीन असाल, सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.